खरंय काय? साफ चूक, एकदम चूक. ज्याचं लग्नच झालं नाही शेवटपर्यंत ती आई होईल का? बरं, लग्न झालं, लेकरूच नाही झालं तर नाही. ज्यापर्यंत ज्यावेळेला मूल होईल तेव्हा ती आई होते. म्हणून आधी भगवंताचा आम्हाला मूल व्हायचंय तरच भगवंत आहे. आणि देव कधी आधी का भक्त आधी? आम्हाला आधी भक्त व्हायचंय तर आम्हाला देव बनता येईल. आता महाराजांनी सांगितलं, अंगद महाराजांनी, अंगद फार मोठं नाव आहे बरं का. रावण आणि रामाच्या युद्धामधला तह तह करणारा, शिष्टाई करणारा हे पद आहे, आहे का नाही? आम्हाला शिष्टाई आम्हाला या ठिकाणी करायची. तर काय सांगायचं आहे की रावण श्रावण बाळाच्या आईचं नाव आहे चंडिका देवी आणि वडिलाचं नाव आहे श्रुतव्य. हे एका ग्रंथात आहे. आणि देवी भागवतमध्ये वडिलाचं नाव आहे कमलाकर आणि आईचं नाव आहे शुद्धमती. बस, आता इथून पुढे सुरू आपला इतिहास सगळ्यांना माहिती आहे. पण आता राम का? पण आता एक महाराजांनी सांगितलं की दक्ष प्रजापतीला चाळीस मुली, सत्तावीस मुली, आणि सत्तावीस मुली हा जिवंत आहे. आणि सत्तावीस मुलीपैकी एक मुलगी, एक नाही सत्तावीसच्या सत्तावीस मुली एकाच घरात आणि एकाच पतीच्या, आणि त्याचं नाव आहे चंद्र. म्हणून चंद्राच्या शेजारी असलेली रोहिणी हे अजून जिवंत आहे. रोहिणी ही शेजारी आहे. आणि सत्तावीस नक्षत्र हे सत्तावीस दिवसानंतर जन्मतात आणि त्या जन्माला आपण म्हणतो नऊ महिने नऊ दिवस. फार मोठा इतिहास आहे, आता जास्त सांगणार नाही. आता एक प्रश्न विचारतो, तो दान कुणाला द्या हा प्रश्न विचारलेला आहे. दान हे गरीबाला बिलकुल नाही. गरीबाला दान देणं हे फार मोठं पाप आहे. कुपात्र दानांच्या भवेत दरिद्रो दारिद्र्य लोचन करोति पापम पाप प्रभावान नरकम प्रयाती पुनरपि दारिद्र्य पुनरेव पापी पुनरेव पापी. आज देश सुद्धा तसाच झालेला आहे. नुसतं दान दान दान. अरे पण दान कोणाला द्यायचं आहे? आणि ज्या ठिकाणी दान, आता एक प्रश्न विचारतो की दान गरीबाला दिलं तर दान देणारा हात पापी होतो आणि पापाचा प्रभाव एवढा होतो एवढा होतो की तो नरकाला जातो आणि नरकाला जाऊन तो वर येऊ शकत नाही. पुन्हा पुन्हा तो दारिद्री दारिद्रीच होतो. आणि म्हणून फक्त दान हे देवालाच द्यायचंय. आपण किती मुलगी देतो एखाद्या गरीबाला देतो का?
श्रीमंताला देतो ना. आणि श्रीमंताला मुलगी देत असताना सुद्धा नसेल श्रीमंत, तो धनानं नसेल पण बुद्धीनं असेल, ज्ञानानं असेल, गुणानं असेल, कर्तृत्वानं असेल, त्याला सुद्धा आम्ही का भिकाऱ्याला देत नाही का? त्याला देव बनवतो, नवर देव. त्याला काय बनवतो आपण? नवर देव. त्याचं नाव काही असेल पण ज्यावेळा त्याचे श्रीमंत पूजन झालं, देवळामध्ये शेवंती झाली की तो त्या ठिकाणी नवर देव जातो. देवाला मुलगी दिली, त्याचं नाव कन्यादान. कन्यादान हा शब्द फार मोठा आहे. ती कन्यादान कुणाला दिलं जातं? देवाला. जोपर्यंत त्याला देव बनवले जात नाही तोपर्यंत तो काय अंगद असेल, भुजंग असेल, काहीतरी असेल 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 असेल, परंतु त्याची शेवंती झाली की त्या ठिकाणी तो नवरदेव होतो. आणि देव झाल्यानंतर त्याला ही लक्ष्मी दिली जाते, जी वाजत गाजत न्यायची अशी चोरून नाही. पण आज आम्ही भरकटत चाललोय. स्वधर्मे निधनस्य या परधर्मो भयावह आहे की नाही? आम्ही आमचा स्वधर्म सोडायला लागलो आणि परधर्माचं अनुकरण करायला लागलो. किती लोकांच्या कपाळाला कुंकू आणि गंध सांगणारे नाही, वाचणारे नाही. अरे काय, अरे आमच्या बुद्धीची पूजा आहे. कोणी सांगितलं विधवा बाईला लावणे म्हणून? अरे तिने सुद्धा बुद्धीची पूजा म्हणून गंध अष्टगंध लावावं. ही बुद्धीची पूजा आहे. ही बुद्धीचे बॉडीगार्ड आहेत. हे कोण? कान, नाक, डोळे, धोकर हे बुद्धीचे बॉडीगार्ड आहे. मी हिंदू म्हणून जर असला तर माझ्या लाज का वाटावी माझ्या कपाळाला कुंकू लावण्याची? का का वाटावी? अभिमान वाटला पाहिजे की माझ्या बुद्धीची पूजा करायला लागलो मी. म्हणून आचरण करणार करताना मी एक काल प्रश्न विचारला होता. कालच्या पंधरा दिवसात तेरा तारखेपासून संक्रांत चालू आहे. संक्रांतीमध्ये सोळा शृंगाराचं बघा, सोळा शृंगार परिधान करण्याचा शुभारंभ म्हणजे लग्न, आणि सोळा शृंगाराचं नूतनीकरण करणं म्हणजे संक्रांत. त्या दिवशी सगळे आपल्या सोळा शृंगाराचं नूतनीकरण करायचं, बांगड्या नव्या, घरसोळ्या नव्या, दागिने नवे, सगळे नवे नवे, साड्या सुद्धा नव्या. परंतु आज आम्ही ती घालतो का? सोळा शृंगारापैकी सोळाचे नावं सांगता येतील का? शक्यच नाही. त्या सोळा शृंगारापैकी एक जरी शृंगार नाही घातला तर त्या पद्धतीची व्याधी त्या स्त्रीला लागलीच पाहिजे, ही शंकराचार्याची उद्या. म्हणून अजून एक प्रश्न विचारतो, आपल्या या शरीरामध्ये जेवढे काय अवयव आहेत त्या प्रत्येक अवयवाला कोणता ना कोणता तरी दागिना आहे, वस्त्र आहे, आभूषण आहे, गंध आहे.
चंदन आहे, अत्तर आहे, परंतु एक अवयव असा आहे की त्याला काहीच लागत नाही. सांगा, डोक्याला केस आहेत तर त्याला भांग मारता येईल, तेल लावता येईल, टोपी घालता येईल, फेटा घालता येईल, डोळ्याला चष्मा लावता येईल, काजळ घालता येईल, कानाला भुंगे घालता येईल, काना काय कर्णभूषण घालता येईल, गळ्याला आहे, सगळ्याला आहे. परंतु एक अवयव असा आहे की त्याला काहीच लागत नाही. ते कोणतं असेल मग? नवीन वाचायला आपण आपल्या रामायणातून एक वेगळा भाग नाही, तर रामा रामायणाशी जोडलेला आहे. आणि ते आहे म्हणजे जीभ. केयुरान विभूषयन्ति पुरुषं हारान चंद्रोज्ज्वला न स्नानं न विलेपनं न कुसुमं नालंकृता मूर्धजा वामे कासमलं करोति पुरुषं या संस्कृता धार्यते क्षीयन्ते खलु भूषणानि सततं वाग्भूषणं भूषणं. ते आहे म्हणजे जीभ आहे का? त्याला एखादं धुमं फिमं तेल लावतो का, गंध लावतो का त्याला? काही एखाद्या टोपी आहे काही त्याला आहे काय? काहीच नाही. आणि मग हे जीभ आहे, मग या जिभेला काय करावं लागत? फक्त खायला लागतं. तेही बेश्रमाचा पाला, चिंचाचा पाला नाही, गोड खायला लागतं, आहे का नाही? मग जरा गोड खायला लागतं तर गोड बोलायला लाग बोलायलाच पाहिजे. आणि गोड बोलण्यासाठी राम नाम. आणि राम हा कसा आहे? आता सांगितलं जप केला पाहिजे. कुठं बसून अनुष्ठान करून एका जागेत बिलकुल नाही, चालता बोलता कसा होईल ते एकशे आठ जप, एकशे आठ जप करावा म्हणून हा नियम आहे. राम हा दोन अक्षर आहे, बरं का ताई? राम किती अक्षर आहे? दोन अक्षर आहे. आपले शिकलेले सगळे जवळ या ठिकाणी. र हे अक्षर बराखडीतलं पंचवीसावं आहे, पंचवीसावं अक्षर आहे. त्याला सत्तावीसावं अक्षर आहे. र हे अक्षर सत्तावीस आहे मराठीतलं, आ एक ख ग, त्याला काना लावतो. आ आहे दोन आहे, र आ झालं, रा झालं का नाही? सत्तावीस आणि दोन एकोणतीस. उत्तर द्या बरं, मला गणित येत नाही. सत्तावीस आणि दोन एकोणतीस. म हे अक्षर पंचवीसावं आहे. एकोणतीस आणि पंचवीस चोपन्न. मग चोपन्न हे राम ह्या शब्दाचा दुसरा काय झाला? राम. चोपन्न अक्षर झाले ना. नुसतं राम म्हणतो का आपण मग? राम राम. चोपन्न आणि चोपन्न एकशे आठ झाला का नाही जप? म्हणून राम राम. म्हणा राम राम म्हणताना मी दिवसभरामध्ये दहा माणसाला भेटत नाही का हो? मग दहा माणसाला जर मी राम राम घेतला तर एक हजार आठ व्हायला किती वेळ लागणार आहे? म्हणून चालता बोलता राम राम म्हणायचं आहे. पण आम्ही राम राम सोडून दिलाय. लकवा आल्या मी बोलतो काय झालं राम राम?
हे काय लावलंय? अरे नको करू, पण राम हात हात जोडून करा. हात कुठं दुखतो? माझ्या हृदयापाशी, अंतकरणापासून राम राम म्हणा. नुसतं देखणं नकोय. आणि आज आमचं तिथं चूक आहे. आम्ही सोळा शृंगार म्हणतो, आता सत्तावीस नक्षत्र सांगितले. सत्तावीस चाळीस नाही, सत्तावीस बाय कोण मुली इथं दक्ष प्रजापतीला त्या जिवंत आहेत. अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी, मृग, आर्द्रा, मूळ, पुनर्वसू, पुष्य, श्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका, पूर्वभाद्रका, उत्तरभाद्रका, रेवती. झाले का? हे सत्तावीस नक्षत्र आहे. आणि सत्तावीस नक्षत्राचे भाग त्याचे विभाग केले तर नऊ होतात. आणि प्रत्येक नक्षत्रामध्ये महिन्यामध्ये तीन नक्षत्र आहेत आणि त्या तीन नक्षत्र म्हणजे आपल्या पाठीच्या मणके सत्तावीस आहे. आणि शेवटचं मणका तयार होईल त्या दिवशी म्हणतो कोणतं जन्म होतं नक्षत्र होतं जन्मला, म्हणून कोणत्या नक्षत्रावर बघण्याची पद्धत ह्या नक्षत्रात आहे. म्हणून सत्तावीस नक्षत्र ह्या मुलीचा आणि त्या जिवंत आहेत. त्या सत्तावीस दिवसानंतर पुन्हा एक एक, सत्तावीस दिवसानंतर पुन्हा एक एक. म्हणून दक्ष प्रजापतीच्या सत्तावीस मुली अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी, रोहिणी चौथी पाचवी मुलगी. मग आपल्याला हे माहीत कसे असलं पाहिजे? अरे कॅलेंडर उतरलं की रोज नक्षत्र आहे त्याच्यात. त्याला आता सांगायचं दा, दा, दान कुणाला द्यायचंय? मग दान हे देवालाच द्यायचंय. नवरदेवालाच मुलगी दान दिली, कन्यादान आहे का नाही? मग देव रामायण चालू आहे, रामायणाला दान द्यावं लागेल का गरीबाला? मग रामायणासाठी काही असो दिलंच पाहिजे. आता रामायणात चार दिवस सात दिवस झाले की संपलं, पण हे मंदिर चिरकाळ टिकणार आहे. मागच्या पिढीमध्ये एक इथे एक थडकं काहीतरी होतं उभा, जे लाजीरवाणं होतं आमच्या प्रभू रामचंद्राचं मंदिर पाचशे व्हायला लागलं, तर आमच्या सुद्धा तेच होतं. तर आमच्या इतके शौर्य दाखवलं की त्या ठिकाणचं ते संपून एक भव्य दिव्य असं मंदिर उभं राहिलं, त्याचे पुण्यमान आम्ही आपण आहे. म्हणून ह्या ह्या गोष्टी करण्याकरता कळस करायचा असतो. कळस मंदिर झालं आता चांगलं आहे, पण कळस कोणी करायचा असतो माहिती का? गावातल्या बाहेर गावी गेलेल्या लेकीने. म्हणून लेकीकडून हा आला पाहिजे पैसा. आपण गावातले तर करूच असो. मी माझ्या गावात सुद्धा ते माझी चाळीस बाय साठ ती जागा घेऊन मंदिर बांधलं आणि गेल्या वर्षी त्याचं पुनरुत्थापन करून कळस केला. काय आनंद झाला. कितीतरी जुन्या जुन्या म्हाताऱ्या काताऱ्या सुद्धा माझं माहेर या ठिकाणी येत होत्या. आणि इतका झाला की दहा वर्षाच्या सप्ताह करण्याची ताकद इतकी त्या त्या निधीतून झाली. आणि त्या निधीतून कळस एवढा झाला की काय ते अवर्णनीय असा तो पद्धतीचा तो सोहळा झाला. म्हणून ह्या कळसासाठी आपल्याला दान दिलं पाहिजे आणि ते दान हे फार स्वतः हाताळलं पाहिजे, ते लेकीकडून आलं पाहिजे. ही परंपरा आहे आपली. गावचाने मंदिर बांधलंय पण कळस लेकीने बांधायचा आहे, ही परंपरा आहे. म्हणून दान हे भगवंताला द्यायचं आहे, गरीबाला बिलकुल नाही. त्याच्यातून उद्धार आहे आणि त्याच्यातून राम नाम आहे. आता सांगितलं बेंडकुळी कोण आहे? अरे मंदोदरी आहे, है ना, त्याची कथा आहे. सगळ्यांची नावं सांगता येते. मी का बरं सीतेच्या आई वडिलाचं कोण आहे? करेक्ट, रावणच आहे. मुलीवर जर मुलीच्या बरोबर जर अतिप्रसंग केला तर कुलक्षय होत असतो, तर रावणाचा कुल संपलेला आहे. आणि ती रावणाची मुलगी जनकाची नाही, जनकानं त्याला जतन केले, सांभाळ केलेला आहे. म्हणून आम्हाला दानाची संबंध आहे आणि दान केला पाहिजे. आणि कुपात्र नाही, सत्पात्री दान. सत्पात्र फक्त भगवंतच आहे. आणि भगवंताला दान देण्यासाठी आता पाहतो त्या प्रयागराजला चाललंय. काय किती लोक ती त्या प्रयागराजला चालले. अरे कोट्याधिपतीचं उत्पन्न देशाला मिळतं त्याच्यातून. तिथं अंधश्रद्धा नाही, तिथं खरी श्रद्धा भक्ती येते. प्रभू रामचंद्राची भक्ती येते. त्रिवेणी संगम आहे तिथं. आज आम्ही तेच सांगणार होतो की आपल्या संस्कृतीमध्ये सोळा शृंगार आहेत. वळीनं सांगता येणार नाही तुम्हाला. ज्या स्त्रियांनी आज सण केला एवढा मोठा, त्या चार मागाच्या सहा महिन्यामध्ये चंद्राची पूजा केली, परंतु ह्या पुसाच्या महिन्यापासून आम्ही सूर्याची पूजा करायला लागली. म्हणून आयतवारी सूर्याची पूजा, सूर्यनारायण काढायचा. काल रससप्तमी झाली, दूध उतू घातलं, सूर्याकडे वळलं, आणि म्हणून ह्या पूजा आहे. आणि त्या पूजातून सोळा शृंगाराचं नूतनीकरण आहे. आता सोळा शृंगारपैकी पहिला शृंगार कोणता? तर तेल आहे. तेल कशाला लावायचे? डोक्याला. डोक्याला केस असते तसं. आज आमचे ते संपले, म्हणजे स्वधर्म सोडला. स्वधर्मे निधन श्रेया म्हणतो आपण, स्वधर्म सोडला. ते बाण, सिंदूर, अंजन, नथनी, मंजन, कर्णभूषण, अंगुठी, कंगन, विरुद्या, जोडव्या, पैंजण, हे हे सोळा शृंगार आहेत. आणि त्या सोळा शृंगाराच्या सोळा जाती आहेत. सांगा बरं, लग्न जमल्याबरोबर एक महिनाभर आधी जात्याचं आणि उखळ्याची पूजा केली जाते की नाही? आमच्या हिंदू धर्मामध्ये कुठेही जातीवाद नाही, परंतु ह्या राजकारणाला इतका जातीवाद बनायला एकमेकाचा द्वेष करायला लागलं आणि द्वेषामधून एक देशाचा आणि आमच्या संस्कृतीचा ऱ्हास व्हायला लागला. म्हणून हे या ठिकाणी बोलण्याची मी मुद्दाम विनंती केली की सोळा शृंगाराच्या सोळा जाती नाही, त्यालाच आपण म्हणतो बारा बलुतेदार. कुणी हलकी नाही, कोणती नाही. लग्नामध्ये माझ्या आपल्या लग्नामध्ये ह्या सोळा शृंगार आणि सोळा जातीला प्राधान्य असल्याशिवाय लग्नच लागत नाही. जात कुणाचं, उखळ कुणाचं, वडराचं आहे. म्हणजे वडराचा प्रतिनिधी असल्याशिवाय लग्न लागतं का? नाही. चला पुढं आलो. चौरंगपाट कुणाचा आहे? सुताराचा. सुताराचा प्रातिनिध्य असल्याशिवाय लग्न लागतं का? नाही. मंगळ महात्मा डेरे रांजण कुंभारा, म्हणजे कुंभाराच्या प्रतिनिधीशिवाय लग्न लागतं का? नाही. कर्णभूषण दागिने मंगळसूत्र सोनाराचा असल्याशिवाय नाही, रंगाऱ्याशिवाय नाही, वारकाशिवाय नाही, कोणताही काढा, कोणती जात काढा, त्या सगळ्या जातीला प्राधान्य आहे. कुठे जातीवाद नाही, त्या अशा प्रातिनिधिक पूजा आहे ती. आणि त्या पूजा आम्ही विसरायला लागलो आणि सोडून जाऊन कुठे लग्न करायला लागलो. कसं टिकणार आहे आमचं? अरे नात्यात नात्या आम्ही आत्या म्हणण्याची पद्धत आहे. सासूबाईला काय म्हणतो आम्ही? आत्या आहे का नाही? नवऱ्याला अरे का रे. आज परिस्थिती अशी, अरे नवऱ्याला अरे का रे, अरे आदराची भावना कुठे गेली आमची? पोराने बापाला अरे बोलावं. हे काय लावले आम्ही? रामायण करतो, आम्ही पूजा करतो, भागवत करतो आणि त्याच्या विरुद्ध वागतो. सांगा, बर्थडे प्रत्येकाचा एक जन्मदिवस आहे. बर्थडे काय करू? कोणत्या कोणत्या ब्राह्मणाने सांगितलं की केक कापून करा म्हणून? कोणत्याच ब्राह्मण, ते ब्राह्मणाने सांगितलं ते आड करायचं, ब्राह्मणाने सांगितलं त्याला मात्र टिंगल करायचं. हे कसलं चाललंय? केक बिलकुल कापायचा नाही. मी हिंदू धर्मातला आहे. अक्षरण करून मस्तपैकी गंधाचा टिळा द्या, त्याच्यावर अक्षर लावा, निरांजन वेळात आयुष्य भरभराट व्हावा का त्याच्या आयुष्यात अंधार व्हावा. आम्ही त्याच्या अंधार करतो आणि त्या कुठली तरी केक आम्ही त्याच्यात फुंकतो आणि त्याच्यात कितीतरी जंतू चिरतात आणि ते सगळ्यांनी खायचं. अरे काय लावलंय आम्ही? बिलकुल नाही. जोपर्यंत आम्ही आमच्या स्वतःचा स्वधर्म स्वधर्माचं आचरण करीत नाही तोपर्यंत आम्हाला हिंदू म्हणून घेण्याचा अधिकार नाही. आजच तुकाराम महाराजाचे वंशज अकरावे मयत झाले आणि त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय, ज्याच्या घरी ज्याच्या घरातल्या ज्या कपाळाला कुंकू नाही त्याच्या घरात येऊ नका.
हा, जोडीनं कोण कोण आले आरती करायला त्यांनी तयार राहा.
तर ह्या गोष्टी आपण दानावरचं दानाच्या बाबतीत सरळ हाताने आता जो मंदिराचा चाललाय आता कळस करायचा आहे आणि कळसाचं नियोजन ज्यावेळेला आमची नियोजन मंडळी करतील त्यावेळेला आपला आपापल्या घरातल्या ज्या नीती आहेत त्यांच्याकडून काय निधी येईल त्याचा निधी घेऊन आपल्या पार पाडू.
आरतीचे तांदूळ घेऊन तयार राहा.
व मगाच्या लोकांनी हे मंदिर बांधलंय तसं आपल्या पिढीमध्ये आता कळस करू आणि कळसाकडं त्यासाठी आपला दान देऊ. म्हणून दान हे पवित्र दान आहे, सरळ हाताने देऊ, चिरकाल टिकणारं दान आहे आणि चिरकाल टिकणारं दान आपल्याला द्यायचं आहे. म्हणून कुपात्र दानांचे भवेत दरिद्र दारिद्र्य दोषान करोती पापम पाप प्रभावा नरकम प्रयाति पुनरपि दारिद्र्य पुनरेव पापी पुनरेव. आम्हाला पापी व्हायचं नाही तर आम्हाला उद्धार करायचा आहे पिढ्याना पिढ्याचा. आता तिसरी गोष्ट सांगितली की बाबा झालं वेळा झालं. आणि तिसरी गोष्ट सांगितली, चिरंजीव कोण आहे तो? हनुमान चिरंजीव आहेत ना, जिवंत आहेत. म्हणून चिरंजीव आणि ह्या पाच सती कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या दारात येतातच, त्यांचा सन्मान करा. आलेल्या आम्ही काही गावात गेलो, आमच्या भक्तिफेरीच्या माध्यमातून जाणं जातो, अरे परत जातात, अरे कुंकू लावून कुंकू लावून जा म्हणायची सुद्धा ताकद राहिली नाही. ही परंपरा आलेल्या स्त्रीला सौभाग्यवतीला कुंकू लावून जा म्हणायचं, आम्ही जात नाही, आम्हाला घरात कुंकूच सापडत नाही. ही परिस्थिती निर्माण झाली. म्हणून आम्ही आचरण मला आम्ही पद येऊ बंधू भगिनी नाते रे, संक्रांतीचा काळ सुमंगल क्रांतीचे आव्हान रे. म्हणजे क्रांती बदल करायचा आहे, त्याच्यासाठी आचरणासाठी हे रामायण आहे, महाभारत आहे. त्याचं अनुकरण जर केलं तरच रामायण किंवा कथा ऐकल्याचं सार्थक होईल, नसता काय नाही. ह्या कानातून ऐकलं ह्या कानातून सोडून दिलं ते नका करू. आणि म्हणून आम्ही राम राम करूया, एकमेकाला बोलूया, दिवसभरात दहा माणसाची गाठ घेऊया, दहा माणसाला आलेला राम राम करू. राम राम करताना नुसतं हातानं नाही तर हृदयापासून करू. आपला हात धपलताना फक्त हृदयापासून जुटण्यासाठी दुसरीकडे जुटत नाही कुठंच, फक्त इथंच जुटतो. म्हणून अंतःकरणातून राम राम करा, अंतःकरणातून बोला आणि एकमेकाला प्रेमानं बोला, चांगलं बोला. म्हणूनच के युगांत
आता मला उठावं लागतंय.
तर या ठिकाणी नियोजनाने वेळ जास्त झालेला आहे, म्हणून या ठिकाणी हे जे बोलताना काही जे शब्द माझ्याकडून चुकीचे आले असतील त्या चुकीचे शब्द माझ्या पदरात परत द्या आणि चांगले असतील ते आचरण करावे. नियोजन मंडळानं जी वेळ दिली त्या वेळेचं सार्थक करून मी जे यथावती सांगता आलं ते सांगण्याचा प्रयत्न केला. बोला पुंडलिका हरी विठ्ठल.
धन्यवाद.